शिरूर लोकसभा या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मीडियामध्ये सर्वाधिक जास्त चर्चा शिरूर लोकसभा मतदारसंघाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या बातम्या वेगवेगळ्या चर्चेला उदाहरण आलेलं आहे शिवाजी आढळराव राष्ट्रवादीमध्ये जाणार अजित पवारांच्याकडनं तिकीट घेऊन उमेदवारी घेऊन निवडणूक लढणार मध्यंतरी प्रदीप कंद राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढवणार पार्थ पवार लोकसभा निवडणूक लढवणार पण या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या शिवसैनिकांच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा संभ्रम निर्माण झाला होता की नक्की काय मी माननीय मुख्यमंत्र्यांची दोन दिवसापूर्वी भेट घेतली काल रात्री पण त्यांना भेटलो त्यांनी सांगितलं की जागा वाटप अजून झालेलं नाही अधिकृतपणे कोणी जर काही बोलण्याचा कोणालाही अधिकार नाही पण जागा वाटप चार पाच दिवसानं होईल त्याप्रमाणे घेऊ हो। त्या मतदारसंघाची शिरूरची वाटणी झालेली नाही त्यामुळं कोणी क्लेम केला तरी आम्ही सगळेजण बसून त्यावर निर्णय घेऊ हो। नंतर असं कळालं की वळसे पाटील अजितदादा आणि सुनील तटकरे वर्षा बंगल्यावर जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा केली आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं मांडलं की हा मतदारसंघावर त्याचा नियम यासाठी आहे की त्यांचे सर्वाधिक आमदार आहेत त्यांचे सर्वाधिक लोकप्रतिनिधी सर्वाधिक ग्रामपंचायती असल्यामुळं त्यांच्या दृष्टीने ही जागा महत्वाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर त्यांना ही जागा हवी मी मुख्यमंत्र्यांना विचारलं तर आपण काय करायचं तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं थांबा काही दिवस परंतु दरम्यानच्या काळात सगळ्या कार्यकर्त्यांची विचारपूस झाली मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला की काय होईल पण एकंदरीत सगळ्या जाणकारांचं मत विचारात घेता झालेल्या चर्चांच्या विचारात घेता ही जागा राष्ट्रवादीला सुद्धा जाऊ शकते तितकेच ही साधा जागा शिवसेनेकडे पण राहू शकते शिवसेनेकडे राहिली तर अर्थात उमेदवारीचा प्रश्नच उभा राहत नाही कारण मी त्यासाठी काम करतोय गेले पाच वर्ष जागा राष्ट्रवादीमध्ये गेली तो त्यांचा निर्णय असेल की उमेदवारी कोणाला जायची काही परिस्थितीनुसार जर राष्ट्रवादीकडनं विचारणा करण्यात आली किंवा युतीमधून युतीच्या नेत्यांनी ने विचारणा करण्यात आली तर काय करावं हो। तर ह्याविषयी आम्ही माझ्या कार्यकर्त्याची मत जाणून घेण्याचा के प्रयत्न केला त्यावेळेला एकमुखांना सांगितलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तुम्ही सगळे नेते जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील कारण गेले पाच वर्ष या मतदारसंघाचं नुकसान झालेलं आहे सर्वसामान्यावर अन्याय झालेला आहे काम करता आलेली नाही तुम्ही फिरताय निवडून आलेला माणूस फिरत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये चुकीच्या माणसाला निवडून देण्यापेक्षा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही निवडणूक लढवा वेळ आली तर कुठल्याही पक्षाकडनं समजा मुख्यमंत्री सांगतील ते जे निर्देश देतील त्या ठिकाणी लढा अशा प्रकारचा कार्यकर्त्यांनी एक त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला पण असा होता कार्यकर्त्यांमध्ये की आपण जर राष्ट्रवादीला जाते तर आपण तिथून जाऊन लढावं असं कार्यकर्ते देखील म्हणत होते आता आपल्याला तो सांगतो तुम्हाला म्हणजे जिथो पर्याय मिळेल ज्यांना ही जागा ज्या ज्या वाटपाला जाईल तिथून लढायला काही हरकत नाही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यांचे फोर गेले दादा खरं तर आदला बदली मतदारसंघाच्या केल्या जात आहेत त्यामध्ये शिरूरचं ही जागा राष्ट्रवादीला असे संकेत ते सांगताना त्या परिस्थितीनुसार काय करायचं हा मी कार्यकर्त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेला कार्यकर्त्यांनी सांगितलं आपल्याला हरकत नाही जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमधून आपल्याला निवडणूक लढवायची विषयच नाही हा जो त्यांचा पैसे माझं जमत नाही हा एक वैयक्तिक पातळीवरचा प्रश्न आहे आणि वैयक्तिक हे वेदा हे चालत राहतात राजकारणामध्ये त्याचा परिणाम मोठ्या स्वरूपाची निवडणुकीवर होईल असं मला वाटत नाही कारण मूळ मुद्दा काय की <coughs> या मतदारसंघातून मोदींच्या विचाराचा खासदार निवडून जाणं गरजेचं आहे एकमेकाचे हेवे जावे एकमेकाचे वैयक्तिक वाद हे तेवढे महत्वाचे राहत नाही अशा परिस्थितीमध्ये आणि माझे मी कायम दिलीप मोहितेच्या संपर्कात असतो कि ही मी प्रत्येक वेळेला त्यांना सांगितलं की माझं तुमचं काही नाही आहे मी कुठल्याही प्रकारे त्यांना हानी पोहोचवली नाहीये मी कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी राजकारण केलेलं नाही आणि वेळोवेळी मी त्यांना स्पष्टकरण केलेलं आहे तसं काही प्रश्न येत नाही त्यातून काही त्यांचे गैरसमज असतील तर बसून हे मिटवता येईल उमेदवार मिळत नाही आता कोल्हाने काय बोलावं ते त्यानेच ठरवावं काही बोलतात कुठल्याही याला याला काही अर्थ नाही ना आमचं त्यांच्या पोच कामाची पोच पावतीने उमेदवार मिळत नाही म्हणजे आता मी पाच वर्ष करतोय की मग तो तसं काही त्यांनी तर त्याला काही अर्थच नाही बेस्टलेस प्रश्न आहे जर तुम्ही राष्ट्रवादीची उमेदवारी फायनल झाली आणि आली तर दिली तुम्ही जाणार का साहजिक आहे ना आपण खूप ज्या वेळेला तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागतं तर सगळ्यांशी चर्चा करावी लागते दादा तुम्ही म्हटले की मुख्यमंत्र्यांचं म्हणजे नाही मुख्यमंत्र्यांनी सिग्नल दिलं तर वाटप झाले मुख्यमंत्र्यांबरोबर म्हणजे कुठल्याही पक्ष असून अशी चर्चा मुख्यमंत्र्यांबरोबर झालेली नाही मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की जागेचं वाटप झालेलं नाही पण मी तुम्हाला काय म्हंटल की ज्या मीडियामध्ये चर्चा आहेत अशा चर्चा जर झाल्या तर मुख्यमंत्री सांगतील तो निर्णय आम्हाला मान्य तुम्ही बोलल्याप्रमाणे चोवीस तासात निर्णय होईल असेल काल कोणते होते तसं कोणतं मुख्यमंत्र्यांकडनं तुम्हाला तसा कोणता फोन आलाय का किंवा बाकीच्या कोणत्या नेत्यांकडनं शिवसेनेतला फोन आलाय राष्ट्रवादीतल्या नेत्यांकडनं कोणता फोन आलाय कारण महायुतीमध्ये असं स्पष्टपणे सांगितलं जात आहे की जागा वरिष्ठ पातळीवर अशा काही चर्चा झाल्या असेल तर दे मला त्याची कल्पना नाही पण चोवीस मी त्यासाठी मला मुख्यमंत्र्यांनी काल निमंत्रित केलं होतं मी रात्री बारा वाजता मुख्यमंत्र्यांना वर्षावर भेटलो त्यावेळेला त्यांनी इतर सगळ्या चर्चा केल्या मतदारसंघाची परिस्थिती कशी आहे ते विचारलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं जागा वाटप झालेली नाही अजूनही या जागेवरच आपण पीएम सोडलेला नाही आणि कदाचित तसं जर काय असेल सोडावं लागलं तर आपण नंतर तशी आपल्याशी चर्चा करू आता आजच्या बैठकीत सगळ्यांचं असं ठरलेलं आहे की समजा राष्ट्रवादीला जागा गेली तर अडबराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढतील अर्थात राष्ट्रवादीला मी उमेदवार मान्य असेल तर आणि अर्थात मुख्यमंत्र्यांनी मला ग्रीन सिग्नल दिला तर आता मुख्यमंत्र्यांनी जर तुम्हाला ग्रीन सिग्नल नाही दिलं आणि ही जागा जर राष्ट्रवादीला गेली तर तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार नाही अपक्ष ही लोकसभेची निवडणूक लढता येत नाही दिलेल्या उमेदवाराचा प्रचार तुम्ही करा पुढे युतीचा जो उमेदवार असेल दुसरा त्याचा प्रचार केला जाईल राष्ट्रवादीचे दोनच नेते अजितदादा पवार वळसे पटार त्यांच्या बरोबर काही प्राथमिक चर्चा झाली का विकास कामावर चर्चा होत असताना थोडीफार मतदारसंघ आणि लोकसभेच्या निवडणूक थोडी चर्चा झालेली आहे ठीक आहे चर्चा झाली